प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 20 जुलैच्या भागामध्ये मुक्ता आता आपल्या रूममध्ये विचार करत असते आणि तोपर्यंत सागर तिकडे येतो. सागरला माहिती असतं ही विचार करत असणार तोच हर्षवर्धन आणि सावनीच्या लग्नाचा. हर्षने चारच माणसं का बोलवली, त्याने असंच का केलं आणि ह्या तेच विचार करत असणार म्हणून आता सागर तिकडे येतो आणि माझी सुपरफास्ट ट्रेन असलेली बायको या स्टेशनवरती का बरं अडकून पडले? यावरती मुक्ता म्हणते काय? सागर म्हणतो नाही नाही, म्हणजे तुम्हाला आज काही ऑफिसला म्हणजे तुम्हाला क्लिनिकला जायचं नाही आहे का? कसला विचार करत बसलाय? मला माहिती आहे तुम्ही कसला विचार करत बसलेला असणार की त्या हर्षवर्धननी चारच माणसं का बोलवली, त्याने असंच का केलं, त्याला काय लपवायचं आहे, बरोबर ना? यावरती मुक्ता म्हणते खरंच म्हणजे हे मला खूप स्ट्रेंजच वाटतंय, मला काहीच कळत नाहीये की असं का केलं असेल बरं त्यांनी. त्याला या सगळ्यामध्ये काहीतरी डाव आहे आणि तो न सावनीला फसवतोय. सागर म्हणतो झालं, पुन्हा तो हर्ष, पुन्हा ती सावनी. अहो शरीराने तर धावपळ दिवसभर सकाळी उठल्यापासून करत असता, पण त्या मनाला पण किती थकवाल, सारखं सारखं विचार करून सारखं सारखं विचार करून त्या मनाला किती थकवाल, मला कळतच नाहीये तुमचं काय चाललंय ते. एक गोष्ट लक्षात ठेवा, मनातून सगळे विचार काढून टाका आणि चला क्लिनिकला निघा. क्लिनिकला जायला नको का? तो हर्ष आणि सावनी यांचं लग्न हाच एक विषय नाहीये तुमच्या आयुष्यात, असं म्हणत सागर आता मुक्ताला ओरडतो आणि ताबडतोब क्लिनिकला निघून जा असं दटावतो. मग मात्र मुक्ता म्हणते हो मी निघतेय, पण सागर म्हणतो पण बिण काही नाही, चला चला निघा बरं उरका, असं म्हणत तो मुक्ताला क्लिनिकला पाठवतो आणि विचार करतो कशी आहे ना मुक्ता जगावेगळी, आपला स्वतःचा विचार न करता बाकी सगळ्यांचाच नुसता दिवसभर रात्रभर विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता सावनीला हर्षने खूप सारे नेकलेस, इयरिंग्स असे गिफ्ट पाठवलेले असतात आणि आता सावनी ते पाहते आणि भलतीच खुश होऊन ती आता हर्षला कॉल करते आणि हर्ष अरे किती काय काय केलंयस, काय करू तुझ्या प्रेमाचं मी, म्हणजे खरंच तू माझ्यावरती किती प्रेम करतोस, माझ्यासाठी किती गिफ्ट पाठवलेस, असं म्हणत एक्सायटेड होऊन सावनी ते गिफ्ट पाहत असते आणि मोबाईलवरती बोलत असते. तितक्यात तिथे सई येते, उत्सुकतेपोटी ते नेकलेस पाहायला लागते. त्यावरती सावनी म्हणते सई खूप एक्सपेन्सिव्ह आहे तर ते खरे आहेत, खोटे नाही आहेत, उगाच तू गहाळ करशील, हात नको लावूस बरं, असं म्हणत ती आता सईला नेकलेसला हात लावण्यापासून थांबवते आणि आता हर्षला म्हणते काही नाही रे, सई आहे, मी फक्त एकच मिनिट सगळे दागिने उचलून ठेवते आणि नंतर तुला कॉल करते हर्ष, असं म्हणत सावनी आता हर्षवर्धनचा कॉल ठेवते आणि सई खूप छान आहेत ना दागिने, कसे वाटले तुला दागिने? सई म्हणते खूप छान आहेत. यावरती सावनी म्हणते ये आपण एक एक करत ट्राय करू, बघ हा कसा वाटतोय, म्हणजे ह्याला खाली पर्ल लावलेले आहेत आणि हा नेकलेस खूप भारी दिसतोय ना.
सई हो म्हणते. एक एक करत आता सावनी सगळे नेकलेस चेक करायला लागते. सई तिला देत असते, पण तितक्यात तिथे आदित्य येतो आणि सई चल आपण खेळायला जाऊया का असं म्हणत सईला तिकडून बाहेर घेऊन जातो. मग सई सगळं तिथल्या तिथे ठेवत आदित्यसोबत बाहेर खेळायला जाते. सावनी एक एक करत सगळे नेकलेस चेक करत असताना इथे तर नथ होती ना, म्हणजे हर्षवर्धनने माझ्यासाठी नथ पाठवली होती, कुठे गेली नथ? म्हणजे ही न मूर्ख आहे ही सई, आपल्या हाताने घेऊन ही नथ खेळायला गेली असेल, ते काही नाही, मुक्ताच्याच रूममध्ये कदाचित गेली असेल, मला मुक्ताच्या रूममध्ये जाऊन माझी नथ शोधायला पाहिजे असं म्हणत मूर्ख सावनी मुक्ताच्या रूममध्ये येते. मुक्ताच्या रूममध्ये येऊन ती आता इकडे तिकडे आता शोधायला लागते. इतकंच नाही तर मुक्ताचं कपाट सुद्धा खोलते. कपाट खोलून कशामध्ये काय ठेवले हे सगळं पाहण्याचा प्रयत्न करते. तिला मुक्ताची ठेवलेली नथ सापडते आणि ही नथ आपलीच आहे असं म्हणत सावनी ती नथ घेऊन निघते. सावनी ती नथ घेऊन निघणार तितक्यात तिथे मुक्ता येते आणि काय चाललंय सावनी, मुळात तुझी हिंमत कशी झाली की माझ्या रूममध्ये येऊन माझ्या कपाटातून नथ घेऊन जायला? सावनी म्हणते, बघ तू जास्त शहाणपणा करू नकोस, सईने ही नथ तुमच्या रूममध्ये आणली होती, सईने ही नथ आणली आणि ती फक्त मी घ्यायला आलेली आहे, हर्षवर्धनने मला ही नथ दिलेली आहे. यावरती मुक्ता म्हणते, सावनी एवढा पण गैरसमज करून घेऊ नकोस, माझ्या रूममध्ये तुझी नथ येईलच कशी, ही नथ मला सागरने आणलेली आहे, सागरने मला ही नथ गिफ्ट दिले. सावनी म्हणते, तू काहीतरी वेड्यासारखं बोलती आहेस, सागरने नाही, ही हर्षने आणलेली नथ आहे. यावरती मुक्ता म्हणते, सागरने माझ्यासाठी आणलेली कोणतीही गोष्ट मी विसरणं शक्य नाहीये, कळतंय, ठेव ती नथ, माझी आहे ती असं म्हणत मग मात्र मुक्ता आता इकडे तिला चांगलीच दटावते, पण सावनी ऐकायला तयारच नसते. तोपर्यंत सागर येतो आणि काय झालंय, त्यावरती मुक्ता घडलेला प्रकार सांगते आणि माझी नथ हिला वाटते की हिला हर्षवर्धनने दिले आणि ती घेऊन चालले. सागर म्हणतो, पहिली ठेव, तुझ्या हर्षची नथ कुठे टाकलीस ते तू बघ जा, ही नथ मी मुक्तांसाठी आणले आणि त्यांचा हात लावायची तुला अजिबात गरज नाहीये, मुक्ताला आणलेली नथ ठेवून दे. यावरती सावनी म्हणते, अरे सई माझ्या रूममध्ये आली होती, खेळता खेळता नथ घेऊन इकडे आलेली आहे, मी ओळखते ना ही माझी नथ आहे. सागर म्हणतो, खबरदार, ही नथ मी मुक्ताला आणले, मी पण ओळखले आणि मुक्ताने पण ओळखले, परत जर का माझ्या रूममध्ये येण्याचा प्रयत्न केलास ना तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही बरं का, माझ्या परवानगीशिवाय माझ्या रूममध्ये यायचं नाही असं म्हणत सागर आता इकडे सावनीला चांगलाच ओरडत असतो आणि तोपर्यंत हीच बातमी सांगण्यासाठी आता लक्की येतो. लक्की म्हणतो, मम्मे मम्मे ती बाई आपल्या दादाच्या रूममध्ये कशी काय शिरली? यावरती इंद्रा म्हणते, कोण बाई, कोण बाई शिरले रूममध्ये? यावरती लकी सांगतो, ती सावनी, ती सावनी दादाच्या रूममध्ये काय करतेय, तिला ताबडतोब आत्ताच्या आत्ता बाहेर काढ असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता इंद्रा म्हणते, काय ती सावनी, सावनी सागरच्या खोलीत घुसले, थांब या सावनीला जबरदस्त धडा शिकवते असं म्हणत सावनीला बडबडण्यासाठी इंद्रा रूममध्ये जायला निघते, पण तोपर्यंत सागर मुक्ताने तिची हक्कलपट्टी करून तिला बाहेर पाठवलेलं असतं. मग मात्र आता ही सावनी आयतीच इंद्राच्या तावडीत गावते. इंद्रा म्हणते, काय ग, तू काय लाज लज्जा शरम सगळं सोडलीस का? म्हणजे का सागरच्या रूममध्ये जातेस? माझ्या सागराच्या बेडरूममध्ये जाण्याचा तुला काही अधिकार नाहीये. यावरती सावनी म्हणते, गप्प बसा, तुम्ही काय बोलताय? म्हणजे माझी नथ ना सई घेऊन आली होती, सई माझ्या रूममध्ये आली, ती नथ घेऊन ती इकडे आली म्हणून मी रूममध्ये आले. तर मुक्ता म्हणते माझी नथ आहे, सईला तरी काय पडले माझी नथ आणायला? यावरती इंद्रा चिडते आणि खबरदार सईवरती काय पण आरोप केलेस तर मांजी सई आहे ती, मांजे संस्कार आहेत तिच्यावरती, असे चोऱ्या माऱ्या करण्याचे आम्ही नाही संस्कार देत, हे संस्कार तू देत असशील. यावरती सावनी म्हणते, तुम्ही काय मला चोर म्हणताय? इंद्रा म्हणते, मग काय तू माझ्या सईला चोर म्हणतेस? अगं खरी चोर तर तूच मोठी आहे आणि तुझा तो 6 फुटी बैल. असं म्हणत इंद्रा पुन्हा आता 6 फुटी बैलावरती घसरते आणि सांगते, खबरदार यापुढे जर माझ्या सागरच्या बेडरूममध्ये पाऊल टाकलंस ना तर माझ्यासारखी वाईट कोणी नाही, अशी कोयत्याची शपथ तुला उभी फाडून खाईन. असं म्हणत इंद्रा आता सावनीवरती खूप चिडते आणि परत या रूममध्ये दिसायचं नाही, परत या घरात यायचं नाही, नाहीतर काही खरं नाही अशी शपथ देते. आणि आता ती म्हणते, चल ही नथ मोठी घ्यायला आले. यावरती लकी म्हणतो, हो सई ती नथ घेणार नाही आणि सई ती नथ घेऊन इकडे येणार नाही, आत्ताच्या आत्ता निघ इथून. सावनी म्हणते, सई माझ्या इकडे आली होती, सईने ती नथ बघायला घेतली होती, मग माझी नथ गेली तरी कुठे? यावरती इंदिरा म्हणते, जा तिकडे बघ, जा कुठे टाकलेस ती नथ, पण आमच्याकडे इथे बघायला येऊ नकोस, कळतंय का? असं म्हणत इंदिरा सावनीला हकलपट्टी करते. इकडे मुक्ताच्या मनामधून मात्र आता विचार जाता जात नसतात आणि तोपर्यंत सागर तिकडे येतो आणि सिरियसली मुक्ता, म्हणजे तुम्ही आज लवकर आलात क्लिनिकमधून, तुम्हाला अपॉइंटमेंट वगैरे नाही आहेत का? मी तुम्हाला सांगितलं होतं ना की तुम्ही क्लिनिकमध्ये जा, या सगळ्यामध्ये डोकं जरा कमी लावा, तर तुम्ही क्लिनिकमध्ये गेलात, माझ्यासमोर गेलात खऱ्या, पण आलात सुद्धा लवकर, काय म्हणू काय मी तुम्हाला? यावरती मुक्ताचं लक्ष तिकडे नसतंच. मुक्ता म्हणत असते, मला ना सावनीची काळजी वाटते. यावरती सागर म्हणतो, मला माहिती आहे ना, म्हणजे ह्या दोघांचं लग्न ठरल्यापासून तुमच्या मनामध्ये दुसरा कोणता विचारच नाहीये, आता कसली काळजी करताय? यावरती आता मुक्ता सांगते, बघितलं ना त्या नथीवरून इतकी पॉझिटिव्ह झालेली सावनी, हर्षवर्धनने नथ दिले म्हणून इतकी हे झालेली आहे एक्सायटेड, ती नथ हरवली म्हणून इतकी एक्सायटेड झाले, पण हा हर्षवर्धन तिच्यासोबत खरंच लग्न करणार आहे का? म्हणजे बघा ना, तो तिच्यासोबत लग्न करेल असं मला वाटत नाहीये. फक्त 4 माणसांना बोलवून त्याने हा सगळा डाव रचलाय. सागर म्हणतो, तुम्हाला किती वेळा सांगू, हा विषय डोक्यातून काढून टाका, सारखं सारखं सावनी सावनी सावनी, मलाच कंटाळा आलाय, बास करा तुम्ही हा विषय. असं म्हणत सागर आता मुक्ताला तो विषय काढायला सांगतो, पण मुक्ताच्या डोक्यातून तो काही विषय जाता जात नसतो. ती आता इकडे आरशासमोर उभी राहते आणि तोच विचार करत असताना सागर तिकडे येतो आणि माझी बायको पुन्हा पुन्हा त्या दोघांचा विचार करते, हे मला अजिबात सहन होत नाहीये, पहिला डोक्यातून तो विषय काढून टाका असं तिला पटवण्याचा प्रयत्न करतो आणि जे तुमचं आहे ना ते तुमचंच राहणार आहे, मग ती नथ असो किंवा नवरा असो, जे तुमचं आहे ते तुमचंच आहे, तुमचं तुमच्यापासून कोणी कोणी हिरावून घेऊ शकणार नाही, सावनीसुद्धा नाही, असं म्हणत आता मात्र तो मुक्ताला समजवत असतो. तोपर्यंत इकडे आता हर्षने प्लॅन केलेला असतो आपल्या नोकराकडून त्याने आता ज्यूसमध्ये काहीतरी पावडर टाकायला सांगून ते ज्यूस मिहिकासाठी मागवलेलं असतं. हो, तोपर्यंत इकडे आता मुक्ता मिहिकाला कॉल करत असते, पण मिहिकाचा कॉल काही लागत नाही. फायनली आता मिहिका हर्षच्या इकडे येते आणि जिजू आपल्याला लग्नाच्या अरेंजमेंटमध्ये नक्की काय करायचं, तुम्ही काय घालायचं, कोणते कपडे घालायचे हे सगळं डिस्कस करत असताना त्याचा नोकर ज्यूस घेऊन येतो आणि ज्यूस घेऊन तो आता मिहिकाला देणार, तेवढ्यातच मिहिकाचा हात वरती येतो, ज्यूस मिहिकाच्या अंगावरती सांडतो. हर्षचा डाव पुन्हा एकदा फ्लॉप होतो. दुसऱ्यांदा ज्यूस सांडल्यामुळे हर्ष चिडतो आणि मूर्ख माणसा तुला कळत नाही का कसं सर्व करायचं ते, असं म्हणत तो त्याला ओरडायला लागतो. तो सॉरी सॉरी म्हणतो. मिहिका म्हणते वॉशरूम कुठे आहे? मग आता हर्ष तिला वॉशरूम सांगतो, वरती जाऊन उजवीकडे आहे. मग मिहिका वॉशरूममध्ये जाते, जाताना आपला मोबाईल सोबत घेऊन जाते. मुक्ता कंटिन्युअस तिला कॉल करत असते आणि तोपर्यंत मिहिका आपला ड्रेस साफ करण्यासाठी वॉशरूममध्ये येते आणि मुक्ताचा फोन लागतो. मुक्ताचा फोन वाजतो सुद्धा, पण वॉशरूममध्ये रेंज नसल्यामुळे मिहिका फोन जरी रिसीव्ह करत असली तरी काय बोलते हे मुक्ताला ऐकू येत नसतं. मुक्ता सांगत असते कुठे आहेस तू मिहिका? मिहिका सांगत असते मी इकडे हर्ष जिजूंकडेच आहे. आणि तितक्यात बाहेरून हर्षचा आवाज येतो, मिहिका तुझ्यासाठी बाहेर ड्रेस काढलेला आहे, सावनीच्या बेडरूममध्ये जा आणि तो ड्रेस चेंज करून ये. हे वाक्य मुक्ता ऐकते आणि ही तिकडे ड्रेस का चेंज करणार आणि असं का हर्षवर्धन बोलले? मुक्ताला संशय येतो आणि मिहिका काय चाललंय, मिहिका बोल ना काय चाललंय, असं म्हणत मुक्ता आता इकडे मिहिका कोणत्या तरी संकटात अडकणार किंवा हर्ष तिला आपल्या जाळ्यात ओढतोय हे समजून धावत पळत आता मात्र पुन्हा मिहिकाला कॉल करते, पण मिहिकाचा कॉल काही लागत नाही. मुक्ता खूप घाबरते आणि पुढचा मागचा कोणताही विचार न करता ती हर्षवर्धनच्या घरी जायला निघते. तोपर्यंत हर्षवर्धन विचार करत असतो, काय साला नशीब आहे, दुसऱ्यांदा हा ज्यूसचा प्लॅन फसला. आत्तापर्यंत कित्येक मुलींमध्ये ज्यूसचा प्रँक केलेला आहे तो यशस्वी झाला. ही मिहिका काही हातात येत नाही, पण मी सुद्धा काही कच्चा खिलाडी नाही आहे, मी या मिहिकाला सोडणारच नाहीये असा विचार करत तो वाट पाहत असतो. तोपर्यंत मिहिका येते, तिने तोच ड्रेस घातलेला असतो. त्यावरती हर्ष म्हणतो माइंड ब्लोईंग, म्हणजे आता इकडे सावनीच्या ड्रेसमध्ये तू किती छान दिसतेस असं म्हणत तो मिहिकाचं कौतुक करायला लागतो. आणि आपण आता बाकीच्या कामाचं बोलायचं का? मिहिका म्हणते खरं सांगू का तर आता मला निघायला पाहिजे, म्हणजे मी निघते, आपण नंतर कामाबद्दल बोलू असं म्हणत मिहिका जायला निघते. हर्ष विचार करतो अरे देवा, आत्ता जर का ही निघून गेली तर माझं काही खरं नाही, या सगळ्यामध्ये हिला थांबवण्यामध्ये मला काहीतरी करायला पाहिजे.
पण काय करू काय करू हा विचार करत असताना तो आपल्याला चक्कर आल्याची ॲक्टिंग करतो आणि खाली पडतो. मग मात्र मिहिका म्हणते, जीजू काय झालं, जीजू काय झालं, तुम्ही इतके का घाबरलात, नक्की काय घडलं? यावरती तो म्हणतो, काही नाही, या धावपळीमुळे मला होतं असं. यावरती मिहिका म्हणते, मी सावनीला कॉल करते. मग मात्र आता हर्ष तिला थांबवतो, नको नको, सावनीला कॉल करण्याची काही गरज नाहीये, सावनीला कॉल करू नको, धावपळीमध्ये हे सगळं होतं, मग ती उगाचच घाबरेल. असं म्हटल्यावरती मिहिका म्हणते, मग मी निघू? यावरती हर्ष म्हणतो, एक काम कर, मला जरा बेडरूमपर्यंत सोडून तू निघशील का? असं म्हटल्यावरती मिहिका म्हणते, हो चला, मी तुम्हाला बेडरूमपर्यंत सोडते. मग मिहिका हर्षला घेऊन बेडरूममध्ये जायला निघते. तोपर्यंत हर्ष आता मिहिकाच्या कमरेवरती हात ठेवतो. कमरेवरती हात ठेवून तो तिला आता वरती घेऊन जायला सांगत असताना तिकडे मुक्ता येते. मुक्ता येते, हे सगळं दृश्य पाहते, खाडकन हर्षवर्धनच्या एक सणसणीत थोबाडीत देते. आणि काय चाललंय मिहू, म्हणजे तुला कळत नाहीये का की ह्या माणसाने कसा स्पर्श केला होता तुला? आणि हर्षवर्धन, खबरदार, जर माझ्या बहिणीच्या इतकी जवळीक करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत हर्षला जबरदस्त इशारा देते. त्यावरती मग मात्र मिहिकामध्ये येते, ताई तू काहीतरी गैरसमज करून घेतेस, अगं असं काहीच नाहीये, सिच्युएशन काय झाली तुला माहिती आहे का? हर्ष जिजूंना चक्कर आली म्हणून मी त्यांना बेडरूमपर्यंत घेऊन चालले होते. यावरती मुक्ता म्हणते, सिरियसली, म्हणजे त्याने कित्येक मुलींना अशी आपल्याला चक्कर आली आणि आपल्या रूममध्ये घेऊन गेला असेल आणि तू त्यातली एक आहेस, जाळ्यामध्ये ओढण्यासाठी त्याने हे सगळं केलंय, हे तुला कळत नाहीये का मिहिका? अगं डोकं फिरलंय का? तू स्वतःला जितकी चांगली ओळखत नाहीस ना तितकी मी या माणसाला चांगली ओळखते. हा माणूस हे काही पहिल्यांदाच करत नाहीये, ही त्याची ट्रिक असणार आहे, मुलींना अडकवण्यासाठीची ट्रिक आहे, ट्रिक त्याची, आणि त्या ट्रिकमध्ये तू अडकलीस. सिरियसली मिहिका, माझ्यापेक्षा जास्त माणसं तुला ओळखायला यायला लागली. यावरती मिहिका म्हणते, तुझ्या डोक्यामध्ये हर्ष जिजूंबद्दल राग भरलाय आणि म्हणून तू अशी वागतेस. मुक्ता म्हणते, सिरियसली तुला असं वाटतं मी रागापोटी हे सगळं करते? अगं हा माणूस किती खालच्या पातळीला जाऊ शकतो, कित्येक मुलींना त्याने आता हा बहाणा करून ज्यूस सांडल्याचा आपल्याजवळ ओढलं असेल, कित्येक मुलींना आपल्या जाळ्यात अडकवलं असेल आणि या माणसाच्या जाळ्यात तू अडकतेस. मिहिका सिरियसली मला तुझा खूप खूप राग आलाय, चल आत्ताही बोलत बसायची वेळ नाहीये, इथून ताबडतोब निघूया, असं म्हणत ती मिहिकाला खूप काही बोलते आणि हर्षच्या तावडीतून सोडवून त्याला घेऊन जात असते. पण मिहिकाला विश्वासच बसत नाही, कारण आत्तापर्यंत हर्षने असं काही केलेलं नसतं. आणि हर्ष विचार करतो, अरे बापरे, ही मुक्ता या वेळेला कडमडले, मला काहीही करून सिच्युएशन सांभाळायला पाहिजे. आणि तो म्हणतो, मुक्ता तू माझ्याबद्दल खूप चुकीचा विचार करतेस, इतक्या गलिच्छ पातळीला मी जाईन असं तुला वाटतंय का? मुक्ता म्हणते, वाटतंय नाही, मला खात्री आहे की इतक्या गलिच्छ पातळीला तू नक्कीच जाऊ शकतोस. यावरती मिहिका म्हणते, ताई तू असे आरोप करू नकोस बरं, अगं त्यांचं असं इंटेन्शन नव्हतं. यावरती मुक्ता म्हणते, तू गप्प बस, त्याचं इंटेन्शन काय होतं मला सगळं माहिती आहे.
त्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, चल मिहू, तू आत्ताच्या आत्ता इथून निघणार आहेस, अजिबात काही मॅनेजमेंट नको आणि काही नको, असं म्हणत ती मिहिकाचा हात धरते आणि मिहिकाला फरफटत तिकडून बाहेर घेऊन येते. हर्ष विचार करतो, ही मुक्ताने आयत्या वेळेला येऊन मला प्लॅन फ्लॉप केला नाही, पण मी मिहिकाला डिझर्व करतो, मी मिहिकाला मिळवून राहणार म्हणजे राहणार, असा विचार करत तो पुढचा प्लॅन करतो. बाहेर आल्यावरती मिहिका चिडते आणि ताई का वागतेस तू अशी, तू हर्ष जिजूंचा राग करतेस पण म्हणून असे घाणेरडे आरोप करशील? यावरती मुक्ता म्हणते, अगं तुला कळत कसं नाहीये, तो ना असंच मुलींना अडकवण्यासाठी प्लॅनिंग करत बसतो, तू काही त्याच्यासाठी पहिली नाहीयेस आणि सावनीशी त्याला खरंच लग्न करायचं नाहीये, मुळात तू तो नेकलेस घेतलास ना तेच मला पटलं नाही. यावरती मिहिका म्हणते, तो नेकलेस मी सावनीला परत करणार होते, ताई तुला काय वाटलं त्या नेकलेसच्या आशेने मी त्याच्याजवळ आहे का? यावरती मुक्ता म्हणते, सिरियसली तो नेकलेस तू परत करणार आहेस? मिहिका म्हणते, हो तो नेकलेस मी परत करणार आहे आणि सावनीला मी परत करणार होते, पण तू मला संधीच दिली नाहीस, तू हे असं का वागतेस, तू असं का वागलीस, मला काही कळतच नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, आता मला ते काही माहीत नाहीये, पण मला तुझ्याकडून एक वचन हवं आहे, मला तुझ्याकडून वचन हवं आहे. मिहिका म्हणते, कसलं वचन? यावरती मुक्ता म्हणते, आता सगळं लग्न होईपर्यंत, सगळे इव्हेंट होईपर्यंत तू हर्षवर्धनच्या घरी येणार नाहीस, हर्षवर्धनला भेटणार नाहीस. यावरती मिहिका आता तिला वचन देते की मी हर्षला भेटायला कधी कधी येणार नाही. तोपर्यंत हर्ष डाव साधतो आणि नताशाला मुक्ताला कॉल करायला सांगतो. मुक्ताला नताशा कॉल करते आणि मुक्ता मॅडम मला तुमच्याशी बोलायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे, प्लीज तुम्ही मला भेटू शकाल का? मुक्ता म्हणते, ठीक आहे, मी तुम्हाला भेटायला तयार आहे. तोपर्यंत आता इकडे नताशा फोन ठेवते आणि तिकडे हर्ष येतो आणि म्हणतो, आता या मुक्ताला अडकवण्यासाठी तुझाच वापर करायचा, मी सांगितलंय तेच जाऊन तू मुक्ताला सांगायचं, जेणेकरून मुक्ता आमचं लग्न मोडेल, म्हणजे माझं आणि सावनीचं हे लग्न मोडल्याचं मोडेल तर माझ्या मनाप्रमाणे होईल, लग्न तर होणार नाही, पण या सगळ्याचं खापर माझ्या माती येणार नाही, कारण आत्ता जे आपण नाटक करतोय त्यामुळे लग्न मोडून ते खापर मुक्ताच्या माथी फुटणार आहे, म्हणजे सावनी दोष कुणाला देणार तर मुक्तालाच, असा विचार करत हर्षने काहीतरी घाणेरडा प्लॅन केलेला असतो, ज्या प्लॅनमध्ये नताशा सामील असते. हर्षचा प्लॅन काय आहे, यात खरंच मुक्ता अडकणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.